पूर्ण संपलाय माल.
मित्रांनो, पत्ता कोबीची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमध्ये. इकडे अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल, लहान साईज आहे. तुमची काय भाव गेली? इथं लेबल आहे का मामा? बघू एकदा. अक्षय व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता. मीडियम साईज दोन हजार नऊशे रुपये क्विंटल गेलेले आहे शेतकरी कंपनीमध्ये. ठीक आहे, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत निघाले? तीन हजार. आणि कमीत कमी एक हजार. धन्यवाद काका.
साडे एकोणतीसशे रुपये ए तीन हजार तीन हजार रुपये जे चोपन्न अय अठ्ठावीस रुपये नाही.
कोणती व्हेरायटी? हा हिरवा वाल का?
हिरवा
काय भाव गेला?
पन्नास रुपये.
पाच हजार ना? ओके दादा, हा काय भाव गेला पाहू का?
सत्तावन्न रुपये. त्रेपन्न रुपये घेतली मी वाल.
बरं बरं, एक एक मिनिट हा, घेतो. पाच हजार सातशे. हा कुरमुरा आहे का दादा?
कुरमुरा.
सत्तावन्न रुपये. कुठं आहे माल? हा का दादा, बघू एकदा माल.
हा घ्या.
काय भाव गेला?
मोरदे काय भाव पाहते? हो दे, थांब थांब.
पाहू तर द्या आता. त्रेपन्न. पाच हजार तीनशे रुपये क्विंटल वालपापडी. मित्रांनो, घेवड्याची आवक पाहू शकता. दादा, आम्हाला घेवड्याचे भाव सांगा ना, काय झाले आज? घेवडा काय भाव गेला तुमचा? आठ हजार. चांगला माल. आणि सरासरी भाव काय आज?
आता दोन हजार द्या.
दोन हजार पण आहे, म्हणजे दोन हजार गेलेला आहे, म्हणजे दोन हजार ते आठ हजार का?
हे दोन हजार आहे.
धन्यवाद. मित्रांनो, दोन हजाराचा माल पाहू शकता, अशा प्रकारची जाड क्वालिटी आहे. हा गेलेला आहे दोन हजार रुपये क्विंटल घेवडा. घ्या बांधून. बस. कोणती व्हेरायटी होई ही? कोणती व्हेरायटी?
कावेरी.
कावेरी घेवडा मित्रांनो, हा गेलेला आहे सहा हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
काढा ना माझा मा फोटो काढ, मा काढ, मा काढ भाऊ.
आठ हजार ना?
आज नाही ना, तीस आहे ना कावेरी.
नाही, लेबल नका ते. अच्छा, जास्तीत जास्त आठ हजार आठशे आहे का?
हा माझा माझा घेणार माझा फोटो.
धन्यवाद दादा.
हा हा
कुठे दादा, किती माल आणला होता आज? काय भाव गेला तुमचा?
आठ हजार आठशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. चार हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा भुईमुग शेंगा झालेला आहे. झालेले आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे.
हो बोला हो.
सहा हजार सहाशे रुपये क्विंटल.
बोला, माल मागे म्हणा, फक्त म्हणा माल मागे म्हणा.
दादा, कोणती व्हेरायटी होईल?
हा, ही जाम व्हरायटी आहे.
व्हेरायटी कोणती? जाम.
ही जाम व्हरायटी भारी व्हरायटी आहे.
दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
थांब एक मिनिट, घेऊ का नको रे?
बारीक माल दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. तलवार तलवार व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची पाहू शकता माल. किलो चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तलवार मिरची चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. ही गेलेली आहे तेराशे रुपये शेकडा, तेरा रुपये जुडी, तेराशे रुपये शेकडा. ही किती गेली मामा पूर्ण?
एक सव्वा किलो, एक किलो
आ किती? एकोणीसशे
एक किलोच्या वर आहे असं.
एकवीसशे रुपये शेकडा. दोन हजार शंभर रुपये शेकडा. अशा प्रकारची जुडी आहे एक किलोपर्यंत, एकवीसशे रुपये शेकडा. सहा हजार सहाशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता. सहा हजार सहाशे रुपये शेकडा. सात हजार पाचशे दहा रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता. सात हजार पाचशे दहा रुपये शेकडा. जुडी मित्रांनो जवळपास आठशे ग्राम आहे, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, नऊशे ग्राम पण असेल. सात हजार पाचशे दहा रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची जे के कोथिंबीर आहे, जे के ना, ही गेलेली आहे सात रुपये जुडी, सातशे रुपये शेकडा. चारशे पाचशे ग्राम जुडी आहे, सातशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कोथिंबीर झालेली आहे, एक किलोपर्यंत जुडी आहे, सतराशे रुपये शेकडा, सतरा रुपये जुडी. ही आठशे ग्रामपर्यंत जुडी आहे, सतराशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीर आहे, जवळपास जुडी नऊशे एक एक किलोपर्यंत जुडी आहे, आठशे नऊशे किंवा एक किलोपर्यंत असेल. हे गेले अठराशे रुपये, नऊशे ग्राम जुडी, अठराशे रुपये शेकडा अशोका कोथिंबीर.
गावठी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची झालेली आहे. सहाशे ते सातशे ग्रॅम जुडी आहे, सदोतीसशे रुपये शेकडा. ही जुडी आठशे ग्रॅम आहे, सदोतीसशे रुपये शेकडा.